आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी बजावला मतदानाचा हक्क, मोठ्या मताधिक्याने विजयी होण्याचा व्यक्त केला विश्वास. महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूर लपा गर्ल्स हायस्कूल गल्ली नंबर 6 येथील मतदान केंद्रावर बुधवारी सकाळी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्या पत्नी स्वरूपाताई पाटील यड्रावकर यांनीही मतदान करून लोकशाही प्रक्रियेत सहभाग नोंदवला. गेल्या काही आठवड्यापासून शिरोळ तालुक्यात विधानसभा निवडणुकीची चुरस पाहायला मिळत होती. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आपली उमेदवारी जाहीर केली होती. त्यांच्याविरुद्ध विरोधी पक्षांच्या उमेदवारांनीही प्रचार मोहीम राबवली होती. मात्र शिरोळ मतदारसंघातील मतदारांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणावर यड्रावकर यांना मिळत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. मतदान केल्यानंतर बोलताना आमदार यड्रावकर यांनी विश्वास व्यक्त केला की शिरोळ तालुक्यातील जनतेने मला आत्तापर्यंत खूप प्रेम दिले आहे. विकास कामे करताना सर्व जाती धर्माच्या हिताचा विचार करून काम केले. मतदारांनी याचा सकारात्मक विचार करून मला मोठ्या मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला. शिरोळ मतदारसंघातील निवडणूक तिरंगी असल्याने ती अधिक चुरशीची झाली आहे. तरीही मतदारांचा कौल आपल्यासाठी सकारात्मक राहील अशी आमदार यड्रावकर यांना आशा आहे. दरम्यान आमदार यड्रावकर यांनी शिरोळ मतदारसंघातील मतदान केंद्रांना भेटी देऊन आढावा घेतला. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.